धनादेश अनादर प्रकरणी आरोपीस दंड व शिक्षा. पुसद येथील विद्यमान दिवाणी न्यायाधीश साहेब श्रीमान डीजी मस्के यांनी धनादेश अनादर प्रकरणात आरोपीला 6 महिन्याची शिक्षा व दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. यात प्राप्त माहितीनुसार फिर्यादी नामे कयूम खान हमीद खान यांचेकडून आरोपी नामे कमर अख्तर कुद्दूस मिया यांनी 4 लाख रुपये उसनवार रक्कम घेतली होती. फिर्यादीने आरोपीला दिलेले उसनवार रकमेची मागणी केली असता आरोपीने सदरची उसनवार रक्कम ही नगदी स्वरूपात न देता चेकद्वारे दिली. फिर्यादीने सदरचा चेक वटविण्याकरिता बँकेत टाकला असता आरोपीच्या खात्यात पुरेशी रक्कम नसल्याने तो चेक अनादरित झाला. त्यानंतर फिर्यादीने आरोपी विरुद्ध विद्यमान न्यायालय पुसद येथे NI ॲक्टचे कलम 138 नुसार फिर्याद दाखल केली. त्यानंतर दोन्ही पक्षाच्या युक्तिवाद ऐकल्यानंतर विद्यमान न्यायाधीश श्रीमान डीजी मस्के साहेब यांनी दिनांक 25 जुलै 2024 रोजी आरोपीला दोषी आढळल्याने त्याला रक्कम रुपये 4,96,854 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला व 6 महिन्याची कैदेची शिक्षा सुनावली. तसेच दंड न भरल्यास 6 महिन्याची अतिरिक्त शिक्षा सुनावली. फिर्यादीकडून ॲडव्होकेट TH Mirza यांनी कामकाज पाहिले.